उत्तर तहसील कार्यालयातील लाचखोर लिपिकास विशेष न्यायाधीश रेखा पांढरे यांनी दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. अतुल अशोक रणसुभे, वय एक्केचाळीस, राहणार ब्लॉक नंबर बेचाळीस, साई सृष्टी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या बाजूला, राजस्व नगर असे पोलीस कोठडी मिळालेल्या लिपिकाचे नाव आहे. तक्रारदाराची शेतजमीन सोलापूर ते सांगली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टसाठी संपादित झाली होती. तक्रारदाराची चौदा गुंठे शेतजमीन महामार्गाकडून बाधित झाली. सातबारा उतार्यावर एक पूर्णांक चाळीस आर इतकी शेतजमिनीची नोंद घेण्यात आली होती. बाधित शेतजमिनीची सातबारा उतार्यावर दुरुस्ती करून चौदा गुंठे शेतजमिनीची सातबारा उतार्यावर नोंद होण्याचा आदेश देण्याकरता लिपिक रणसुभे यांनी तक्रारदाराकडे पंधरा हजार रुपयांची लाच मागितली होती. ती स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाने गुरुवारी उत्तर तहसील कार्यालयातच रंगेहात पकडले. रणसुभे सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शुक्रवारी रणसुभे यास विशेष न्यायालयात हजर करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक महाडिक पुढील तपास करत आहेत.